शेतात पेरले वाळू, उगवले गहू. संत सद्गुरू परमपूज्य श्री संगमेश्वर महाराजांनी दाखवली नामस्मरणाची ताकद. उत्तरवाहिनी कृष्णा नदी काठावर वसलेलं हे आहे हिप्परगी येथील इंचगिरी संप्रदायाचे मठ. संत सद्गुरू परमपूज्य श्री संगमेश्वर महाराज यांच्यावर अपार श्रद्धा ठेवून हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. इंचगिरी संप्रदाय हा नामस्मरणाचे महात्म्य सांगणारा संप्रदाय आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, त्यामुळे आपल्यातील आत्मा हाच परमात्मा आहे. त्यामुळे स्वतःमध्येच परमात्मा शोधा, आपण स्वतःच परमात्मा आहोत. नामस्मरणाने आपल्यातील परमात्म्याचे दर्शन घडते, हे तत्व इंचगिरी संप्रदाय सांगतो. हिप्परगी येथे समाधीस्थळ असलेले संत सद्गुरू परमपूज्य श्री संगमेश्वर महाराजांनी आपल्या लीलेतून नामस्मरणात अपार शक्ती आहे हे अनेक वेळा दाखवून दिल्याचे सांगितले जाते. संत सद्गुरू परमपूज्य श्री संगमेश्वर महाराज यांनी संत सद्गुरू गिरिमल्लेश्वर महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली. देवाच्या अस्तित्वाचे ज्ञान देणारे सद्गुरू भेटले. सद्गुरूपेक्षा मोठा देव नाही या विचाराने संत सद्गुरू परमपूज्य संगमेश्वर महाराजांना अत्यानंद झाला होता. मात्र ही घटना समजल्यानंतर परमपूज्य श्री संगमेश्वर महाराज यांचे थोरले बंधू शिवलिंगया आणि निलया हे दोघेही संतापले. आम्ही जंगम हिरेमठ आहोत, सगळे गाव आम्हाला नमस्कार करून आशीर्वाद घेते. असे असताना तेली असणाऱ्या श्री गिरिमल्लेश्वर महाराजाकडून नामदीक्षा घेऊन कुल बाटवल्याची कठोर टीका त्यांनी केली. संतापाच्या भरात शिवलिंगया हे श्री संगमेश्वर महाराजांच्या अंगावर मारण्यासाठी धावून गेले. मात्र त्याचवेळी त्यांच्या मातोश्री गौरम्मा यांनी शिवलिंगया यांना अडवले व श्री संगमेश्वर आता मोठा झाला आहे, त्याच्यावर हात उगारू नकोस असे खडसावून सांगितले. शिवलिंगया संतापाने श्री संगमेश्वर महाराजांकडे पाहत रागाच्या स्वरातच बोलले की उद्या सकाळी माळावरच्या शेतात जा आणि चार एकर जमिनीमध्ये गहू पेरून ये.
निलयांनी पेरणीसाठी बसप्पा सुताराकडून तिफन तयार करून आणले होते. ते संगमेश्वर महाराजांना दाखवले व गव्हाच्या बियाणांनी भरलेली सोप्यामध्ये ठेवलेली पोतीही दाखवली. दुसऱ्या दिवशी पहाटे श्री संगमेश्वर महाराज लवकर उठले. स्नान आटोपून गुरुनामस्मरण केले. आई गौरम्माने दिलेल्या दोन शिळ्या भाकऱ्या, दही आणि खरडा खाल्ला. गोट्यातील बैलांच्या पाठीवरून मायेने हात फिरवला. बैलगाडी झुंपली. त्यामध्ये गव्हाच्या बियाणांची पोती आणि तिफनही ठेवले आणि श्री संगमेश्वर महाराज पेरणीसाठी शेताकडे निघाले. गावाबाहेर श्री हनुमान मंदिराजवळ गेल्यानंतर एक दलित वस्ती होती. दलित वस्तीतून रडण्याचा आवाज येत होता. श्री संगमेश्वर महाराज तो रडण्याचा आवाज ऐकून थांबले. त्या दलित वस्तीत जाऊन पाहिले तर काही जण भुकेने व्याकुळ होऊन तळमळत होते. भुकेने ते अर्धमेले झाले होते. त्यांना अन्नाची गरज होती. त्या भुकावलेल्या लोकांची अवस्था पाहून श्री संगमेश्वर महाराजांचे हृदय भरून आले. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता बैलगाडीतील गव्हाच्या बियाणांची पोती आणली आणि त्या भुकेल्या लोकांना गहू बियाणे दिले. पोती रिकामी केली आणि दलित वस्तीजवळच असलेल्या ओढ्याकाठची वाळू रिकाम्या पोत्यात भरले. वाळूची पोती बैलगाडीत टाकून श्री संगमेश्वर महाराज माळावरील त्यांच्या शेतात गेले. पूर्वेकडे तोंड करून सद्गुरूंचे स्मरण केले. तिफणाला बैल जुंपले. अत्यंत भक्तिभावाने नामस्मरण करून त्यांनी शेतामध्ये गव्हाऐवजी वाळू पेरली आणि काम संपल्यानंतर घरी निघून गेले. घरात गेल्यानंतर शिवलिंगया आणि निलयांनी गव्हाची पेरणी व्यवस्थित झाली का याची विचारणा केल्यानंतर गव्हाची पेरणी चांगली झाली असल्याचे श्री संगमेश्वर महाराजांनी सांगितले. दुसऱ्या दिवशी दलित वस्तीमधील एक व्यक्ती श्री संगमेश्वर महाराज यांच्या घरी आले. त्याने थोडे गहू आणले होते. श्री संगमेश्वर महाराजांचे बंधू शिवलिंगया आणि निलया यांना ती दलित व्यक्ती काल सगळे गहू बियाणे दलित वस्तीतील भुकेलेल्यांना संगमेश्वर महाराजांनी दिले होते हे सांगितले. तसेच मोकळ्या पोत्यातून ओढ्याकाठची वाळू भरून नेल्याचेही सांगितले. आपल्याला दिलेल्या गव्हातून थोडे गहू उरले ते परत करण्यासाठी आल्याचे त्या दलित व्यक्तीने सांगितले. त्यानंतर श्री संगमेश्वर महाराजांनी जे केले होते ते उघड झाले होते. श्री संगमेश्वर महाराजांनी शेतात वाळू पेरल्याचे ऐकून त्यांचे दोघेही बंधू संतापले होते. मात्र श्री संगमेश्वर महाराज त्यांना शांतपणे म्हणाले, माझा माझ्या गुरुवर व नामस्मरणाच्या अफाट शक्तीवर विश्वास आहे. तुम्ही फक्त चार दिवसानंतर शेतात जाऊन बघा.
चार पाच दिवसानंतर शिवलिंगया, निलया यांच्यासह कुटुंबियांनी, गावकऱ्यांनी शेतात जाऊन पाहिले तर वाळू पेरलेल्या शेतामध्ये गहू अत्यंत चांगल्या पद्धतीने अंकुरले होते. श्री संगमेश्वर महाराजांची ही किमया पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले आणि त्यांच्या नामस्मरणाच्या महिमेला मनोमन प्रणाम केले. आता श्री संगमेश्वर महाराजांच्या नामस्मरणाला कोणीही रोखू शकणार नव्हते. प्रत्येक वेळी श्री संगमेश्वर महाराजांच्या शेतात खूप कष्ट करूनही दहा ते बारा पोतीच गहू निघत होते. मात्र यंदा वाळू पेरल्यावरही गव्हाचे पीक जोमात आले होते आणि पंचवीस ते तीस पोती गहू मिळाले होते. भुकेल्या माणसांच्या तोंडी अन्नाचा घास देणारा सहृदयी, वाळू पेरून गहू उगवून आणणारा श्री संगमेश्वर महाराज हा माणसातला देव आहे याची प्रचिती अनेकांना आली. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.